या झेंडूच्या माळा तर आहेतच स्टेपल.
हे
हा आकाश कंदील.
हो.
हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर दिवाळीचा माहोल एकदम चालू आहे. तुम्ही सगळ्यांनी आता दिवाळीची हळूहळू तयारीसुद्धा सुरू केली असेल. मी थोडीशी लवकर तयारी सुरू केली आहे. काही काही थोडा रेसिपी शेअर केलेल्या आहेत आणि दिवाळी प्रेप, थोडीशी शॉपिंग, या सगळ्या गोष्टी तर मी शेअर केलेल्याच आहेत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडंफार घरामध्ये दिवाळी डेकोर पण करणार आहोत. तसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघाल सुद्धा. पण ॲक्च्युली काल ना माझ्या मैत्रिणी घरी आल्या होत्या आणि आमची छान अशी पॉटलक पार्टी होती घरी. तर त्यावेळेस मी थोड्याफार गोष्टी फिल्म करून ठेवल्या होत्या तुमच्या सगळ्यांसाठी, कारण की मला असं वाटतं की जेव्हा आपण स्वतःसाठी वेळ काढतो ना, तर दुसऱ्यांबरोबर त्या गोष्टी शेअर केल्या की त्यांनासुद्धा थोडंसं मोटिवेशन मिळतं आणि लक्षात येतं की ओके, खूप दिवसांपासून आपण पण आपल्या फ्रेंड्ससोबत असा टाईम स्पेंड नाही केलेला. सो let's plan something, सगळ्या मैत्रिणी एकत्र भेटूया. आणि आता दिवाळी दरम्यान तर सुट्ट्या वगैरे असतात, सो तुम्ही सगळेजण इझिली प्लॅन करू शकता आणि खूप जण भेटत सुद्धा असतील दिवाळीनिमित्त एकमेकांना. पण ह्यावेळेस आमचं पहिलं जे दिवाळीसाठी खास असं नाही म्हणता येणार, पण त्या दरम्यानचं पहिलं जे पॉटलक होतं ते काल होतं आणि माझ्याच घरी होतं. सगळ्या फ्रेंड्स आल्या होत्या आणि मी काय काय तयारी केली होती आणि मेनू काय होता, सगळ्यांनी काय बनवून आणलेलं, या सगळ्या गोष्टी मी त्या कालच्या व्हिडिओमध्ये फिल्म करून ठेवलेल्या आहेत. काल मी दिवसभर video नाही शूट केला, पण मी जेव्हा संध्याकाळी फ्रेंड्स येणार होत्या आणि माझं आवरून वगैरे झालं, त्यानंतर मग थोड्याशा मी क्लिप्स घेऊन ठेवल्या होत्या, ज्या की मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि आज तर आपण घरामध्ये छान दिवाळी डेकॉर करणारच आहोत. तसं तुम्ही बघणारच आहात, आज घरी सगळेजण आहेत, तर आम्ही सगळे मिळून एकत्र आज दिवाळी डेकॉर करायचा प्लॅन केलेला आहे. Let's see. पण त्याआधी थोड्याफार क्लिप्स कालच्या. आता वाजलेल्या आहेत दुपारचे 2:45 आणि आज आमच्या इथे म्हणजे माझ्याकडे आहे पॉटलक पार्टी माझ्या फ्रेंड्ससोबत. तर नेहमीच अशी आम्ही पॉटलक पार्टी करत असतो. माझे भरपूर ग्रुप्स आहेत, फ्रेंड्स आहेत. तर आज एक ग्रुप आहे त्यांच्यासोबत पॉटलक पार्टी आहे आणि पॉटलक पार्टीची जी थीम आहे ती आहे चाट. तर चाटचा सगळ्यांनी एक एक कुठलाही पदार्थ घेऊन यायचा आहे आणि माझ्याच घरी आहे पॉटलक पार्टी. सो मी त्यावरून आता तयार आहे. 3 वाजेपर्यंत सगळ्याजणी येणार आहेत आणि माझ्याकडे जो पदार्थ आहे तो आहे पाणीपुरी. तर पाणीपुरीची ते मी सगळी तयारी करून ठेवलेली आहे. सकाळपासून ॲक्च्युली मी व्लॉग करत नाही आहे, पण म्हटलं की स्पेशल काहीतरी आहे, फ्रेंड्स येणार आहेत माझ्या, तर काय काय चालू आहे आणि तुम्हाला पण त्यातून थोड्याफार आयडिया मिळतात. सो म्हटलं let's share something आणि मलाही आवडतं तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करायला. मी तुम्हाला सगळ्यांना माझी फॅमिली, फ्रेंड्सच मानते. सो मला असं वाटलं की शेअर करूया. तर इथे पाणीपुरीची सगळी मी तयारी केलेली आहे. हे पुदिन्याचं पाणी आहे, त्यानंतर इथे चिंचेचं पाणी आहे, इथे थोडासा कांदा चिरून ठेवलेला आहे जर कोणाला हवा असेल तर. त्यानंतर इथे आहे रगडा, तर रगडा पण बनवून ठेवलेला आहे. आणि पॉटलक पार्टी जसं मी म्हटलं चाट थीम आहे आणि माझ्या 6 मैत्रिणी आहेत, तर 6 प्रकारचे चाट असणार आहेत. तर खूप जास्त जास्त क्वांटिटी केली तर सगळ्या गोष्टी संपत नाहीत, त्यामुळं मग आम्ही कमी कमी क्वांटिटीमध्येच बनवतो, जेणेकरून सगळ्यांना सगळे पदार्थ ट्राय करता येतील. तर काहींना वाटू शकेल की कमी क्वांटिटी आहे सगळ्यांसाठी, पण तसं नाही आहे. आम्ही भरपूरदा असं करतो पॉटलक पार्टी. सो आता एकदम छान अंदाज आला आहे की किती लोकांसाठी किती फूड पाहिजे ते पॉटलकला स्पेशली. जर का तुमची स्वतःची पार्टी असेल, तुम्ही लोकांना इन्व्हाइट केलं असेल तर ऑफकोर्स फूड जास्तच लागणार आहे. बट एनिवेज मी पाणीपुरीच दाखवायचे राहिले. सो ह्या पाणीपुरी आहेत एक ट्रे भरून. माझी एक मैत्रीण आहे, ती आणणार आहे SPDP म्हणजे शेवपुरी दहीपुरी. एक मैत्रीण आणणार आहे समोसा चाट, एक मैत्रीण आणणार आहे भेळ, एक मैत्रीण आणणार आहे नूडल्स, कारण की ती म्हणली मला चाट एवढं चांगलं जमत नाही, मी तुमच्या सगळ्यांसाठी मला जे बेस्ट जमतं ते घेऊन येईन. तर तिने नूडल्स असं लिहिलं होतं. आणि अजून एक मी काहीतरी विसरतीये, कच्ची दाबेली. येस, तर माझी अजून एक फ्रेंड आहे, ती कच्ची दाबेली घेऊन येणार आहे. इथे मी छान असं डायनिंग टेबल सेट करून ठेवलेलं आहे. कोणी घरी स्पेशल येणार असलं की मी छान टेबल क्लॉथ वगैरे घालते, कारण की छान दिसतं, जरासं वेलकमिंग वाटतं. त्यानंतर इथे प्लेट्स आहेत सगळ्या. आम्ही प्रत्येक पॉटलकला ऑलमोस्ट यूज अँड थ्रोच्याच प्लेट्स वापरतो. ग्लास मात्र मी घरचेच घेणार आहे, काचेचे असतात आपले ते, आणि सोपं पडतं. प्लेट्स आहेत, बाऊल आहेत, स्पून आहेत आणि लागतील ते नॅपकिन्स हात पुसायला वगैरे. सो हे आहे पेपर नॅपकिन्स, ते पण इथे ठेवून घेते. ॲक्च्युली मी ठरवलेलं की बाहेरून एक फूल या फ्लावर पॉटमध्ये आणून ठेवू, तर आता बाहेर जाते आणि पटकन एक छानसं असं गुलाबाचं फूल आपल्या बागेत भरपूर आहेत, त्यातलं एक घेऊन येते. बाकी घर सगळं व्यवस्थित आवरून ठेवलं आहे मी. कोणी येणार म्हटलं की आपला उत्साह वेगळाच असतो. तर किचन सगळं एकदम क्लीन. नंतर या खोलीमध्ये पण सगळं आवरून ठेवलं आहे व्यवस्थित. आणि हॉल तर तुम्ही बघताच नेहमी. बघूया आता फुलं मिळतात का छान.
तरी आता बहार कमी झाला फुलांचा, जेवढी आहेत तेवढी तोडून घेऊया. आणि माझ्या ज्या मैत्रिणी आहेत सगळ्या वर्किंग आहेत, सगळ्यांचं ऑफिस असतं, पण इथे ना फ्रायडेला म्हणजे थोडंसं लवकर काम संपवतात सगळेजणं. तर म्हणून मग ह्या फ्रायडेला माझ्या सगळ्या मैत्रिणी थोडंसं लवकर काम संपवतील आणि मुलं शाळेतून येण्याच्या आधीच आम्ही भेटू आणि मग सगळ्यांची मुलं घरी येतील, मग सगळ्यांना परत घरी जावंच लागेल, प्रत्येकाचं रुटीन असतं. आणि काही मैत्रिणी आहेत त्यातल्या त्या मराठी आहेत, काही मैत्रिणी आहेत त्या हिंदी आहेत. सो असा मिक्स ग्रुप आहे आणि छान वाटतं थोडं मैत्रिणींना भेटलं की म्हणजे चेंज मिळतो आपल्याला पण, नव्या गोष्टी समजतात गप्पा मारल्या की त्यांचं काय चालू आहे, आपलं काय चालू आहे, मुलांचे क्लासेस म्हणा, कितीतरी टॉपिक्स असतात, स्कूल किंवा कुठे फिरायला जायला एखादी चांगली प्लेस असेल, ट्रॅव्हलिंग, भरपूर सारे टॉपिक्स असतात, कामाचं काही बोलतो, तर त्यामुळे छान वेळ जातो आणि माहिती खूप जास्त मिळते, थॉट्स एक्सचेंज होतात. So that is very important. तर मी असं सगळ्यांना रेकमेंड करेन. हे असं फूल आहे. हां, तर मी सांगत होते, मी सगळ्यांना रेकमेंड करेन की प्रत्येकाने मैत्रिणींना महिन्यातून एकदा तरी भेटलंच पाहिजे. मोस्टली सगळ्या स्त्रियांना मी म्हणेन, कारण की आपलं आयुष्य पूर्ण घर, संसार, मुलं बाळं ह्याच्यातच जातो. आपण स्वतःला प्रायोरिटाईज करतच नाही, इतर गोष्टींना प्रायोरिटी देतो. तर तसं न करता थोडासा वेळ आपल्यासाठी पण काढणं महत्त्वाचं आहे, हो ना? तर मी पण लेटच शिकली आहे. जसंही मुलं थोडी मोठी झाली त्याच्यानंतरच मी सगळं स्टार्ट केलं, फ्रेंड्सना एवढं भेटणं किंवा किटी पार्टी, पॉटलक पार्टी, या सगळ्या गोष्टी. बट छान वाटतं, असायला पाहिजे लाईफमध्ये असा चेंज. फ्लावर बघा किती छान आहे. आणि मी बॅकयार्डमध्ये आहे, माझ्या मैत्रिणी येतील, बेल वाजवतील, मला कळणार सुद्धा नाही, आवाज इथे येत नाही एवढा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे थोडंसं पावसाळी वातावरण झालेलं आहे, त्यामुळं मग बाहेर नाही बसता येणार, नाहीतर बाहेरच बसलो असतो छान बॅकयार्डमध्ये. तर ही छान फुलं दोन मिळालेली आहेत. चला, हा आता कचरा सुद्धा मला आवरावा लागेल. छान दिसतात इथे टेबलच्या मध्ये. आणि माझा आजचा जो ड्रेस आहे तो मी एकदम सिम्पल ठेवला आहे. हा असा वन पीस ड्रेस आहे कॉटनचा आणि वरती हे ग्रे कलरचा असं जॅकेट घातलेलं आहे आणि सिम्पल अशी रेडी झालेली आहे. तर कसा वाटला आजचा लुक मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
बघितलं खाना खाने लगे बोलते.
ये थोड़ा आगे करती हूँ,
<laughs> बघितलं, आल्या आल्या चालू.
ये मेरा ही है ना, सोना का नहीं है? नहीं,
अभी
सब में डाल दिया है पूरी.
Thank you.
काल मी खूप एन्जॉय केलं आणि तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. मी जास्त फिल्म केलं नाही एकदा का फ्रेंड्स घरी आल्यावरती, कारण की सगळेच जण म्हणजे कॅमेरा फ्रेंडली नसतात, मी प्रत्येक वेळेस व्हिडिओमध्ये सांगतेच. आणि त्याशिवाय मी पण त्यांच्याबरोबर छान टाइम स्पेंड करत होते आणि त्याचबरोबर आमच्या गप्पा वगैरे चालू होत्या. सो मी जास्त फिल्म केलं नाही, जेवढं पॉसिबल होईल तेवढ्या सगळ्या गोष्टी तर तुमच्याबरोबर शेअर केलेल्याच आहेत. आणि दिवाळी डेकॉर जसं मी म्हणलं तर बॉक्स खाली काढलेला आहे. नेहमी दरवर्षी आम्ही म्हणजे सगळ्या सणांचे वगैरे असे बॉक्सेस बनवलेले आहेत, तर ते ठेवतो गराजमध्ये. दरवर्षी जसं लागेल, जो सण असेल त्याप्रमाणे मग बॉक्सेस खाली काढतो आणि मग सगळं सामान एकाच जागी मिळतं. प्लस सगळं सामान एकदम नीट नेटकं राहतं, काही खराब होत नाही. तर त्यामुळं मग हे बॉक्सेस आधीपासून करून ठेवलेले आहेत. तर हा आहे आपला दिवाळी स्पेशल बॉक्स आणि शौर्य सगळा क्लीन करतोय कारण की बॉक्सवरती धूळ होती, तर मी क्लीन करत होते ॲक्च्युली, तर तो म्हणला नाही मी करतो. मग ठीक आहे म्हणलं तू कर. मुलांना एकदम एक्साइटमेंट असते कुठल्या पण सणाला वगैरे, त्यांना पण स्वतःला पार्टिसिपेट करायचं असतं, हे डेकोरेशन किंवा काहीही म्हणा, तर त्याच्यासाठी खूप एक्सायटेड असतात. तर आजही आहेतच. सो let's start, बघूया काय काय आहे आता बॉक्समध्ये आणि त्यानुसार काय काय गोष्टी आपण करू शकतोय ते बघूया. केवढं घट्ट आहे हे
हो, थोडंसं प्रेशर द्यावं लागेल.
आणि त्याच्यात भरलंय पण सामान एवढं की काही विचारू नका. आणि हळूहळू सगळं आम्ही साठवत गेलेलो आहोत.
अजून एक बॉक्स करावा लागेल I guess आपल्याला.
आता थोड्या दिवसात खरंच अजून एक बॉक्स करावा लागणार.
आता आधी तेच काय झालंय, हे सगळे सण एका ह्याच्यात झाले, तो I think आपल्याला गणपती आणि दिवाळी असं जरा सेपरेट करावं लागेल. म्हणजे
हो, हे काय झालंय की पूर्ण भारतीय सणाचा एक बॉक्स झालाय आता आणि सामान वाढतच चाललंय, कारण की दरवर्षी आपण थोडं ना थोडं काय काय ऍड करतच राहतो.
हो. हो ना.
तर त्यामुळे लाईट्स तर यावेळेस आम्ही लावलेलेच आहेत. बाहेरची लाइटिंग आपल्याला लावायची आहे, आकाशकंदील लावायचा आहे आणि बाकी या घरातलं जे माळा वगैरे आहेत ना त्या अशा ठेवल्यात मी सगळ्या व्यवस्थित पिशवीमध्ये, तर त्या सोप्या आहेत लावायला, त्या मी पटापट आतमध्ये लावू शकते.
हो. येस.
या झेंडूच्या माळा तर आहेतच, स्टेपल, हा आकाशकंदील,
हे हे सगळं दिवाळीचं आहे I guess.
हा ते मग बाहेर काढा ही पिशवी.
हा,
आणि हे पण आहे सगळं दिवाळीचं साहित्य, हे पण बाहेर काढा.
हे असं आहे. हे फुलांच्या माळा.
हे बघा, हे पण छान आहे,
हो.
हे पण मस्त एकदम.
हा बॉक्स आहे बहुतेक, ह्याच्यात पणत्या आहेत.
काय आहे त्याच्यात?
पणत्या.
ह्याच्यामध्ये सगळ्या पणत्या, उटणं पण आहे आणि जास्त करून पणत्याच आहेत.
हो. हे पण दिवाळीचं. पणत्या आणि टी लाईट्स आहे ह्याच्यात.
आकाशकंदील आपला तोच लावायचा ना ऑरेंज कलरचा.
हो.
आता आमच्याकडे ना आहेत 3 आकाशकंदील ऍक्च्युली. एक आहे तो एकदम पारंपरिक पद्धतीचा ऑरेंज कलरचा आकाशकंदील आणि दुसरा जो आहे तो आम्ही इथून घेतलेला, इथे एक आयकिया नावाचं स्टोअर आहे तर तिथून घेतलेला हा.
तर हा आहे स्टार आकाश कंदील असा मोठा. तर बरेच वर्ष आम्ही हाच लावत होतो. मागच्या वर्षीच्या दिवाळी पॅकेजमध्ये आईने पाठवलेला तो ऑरेंज कलरचा.
हो, आणि अजून एक आहे ना आपल्या, एक ब्लू कलरचा, बरोबर.
आणि अजून एक आहे आपल्याकडं ब्ल्यू कलरचा. हा, पण तो फार जुना आहे. तर पहिल्यांदा आम्ही म्हणलं की बाहेर आकाशकंदील लावून घेऊया आणि लाईट्स पण लावून घेऊया आणि मग आतलं सगळं डेकोर करूया. काय काय गोष्टी डेकोरेशनमध्ये यूज करायच्या आहेत त्या सगळ्या बाहेर काढून ठेवल्यात. आणि आता चेतन इथे गाडी मागे लावतात थोडीशी, कारण की जागा पाहिजे इथे शिडीवर चढून मग वरती लाईट लावावे लागतात. लास्ट इयर पण तसंच लावलं होतं, यावर्षी पण तसंच. आणि कंदील पण तुम्हाला दाखवते कसं आहे ते. तर हा आहे आपला आकाश कंदील. आम्ही ॲक्च्युली 5-6 दिवस जरा आधीच लावतोय आकाश कंदील. ठीक आहे, पण काय करणार हो ना, वीकेंडलाच वेळ मिळतो.
वीकेंडला आणि पुढच्या वीकेंड पासून चालू होईल, राईट? आणि घाई होईल खूप.
कसलं हे मस्त दिसतंय बघा ना.
हो,
आणि आता इथे ना हॅलोवीनचं चालू आहे, म्हणजे ह्यांचं सुद्धा फेस्टिवल हॅलोवीन. तर त्यावेळेस हे वेगवेगळे भीतीदायक डेकोरेशन्स करतात. तर इथे आमच्या आजूबाजूचे म्हणजे नेबर्सच्या घरामध्ये वगैरे भरपूर असे डेकोरेशन केलेत. आणि आम्ही सुद्धा सियाना शौर्यासाठी त्यांची फार इच्छा होती की आपण पण करूया काहीतरी, म्हणून इथे आम्ही हे अडकवलेलं आहे. तर ह्या बाजूला आमचं हॅलोवीन डेकोरेशन असणार आहे आणि समोरच्या बाजूला मात्र आमचं दिवाळी डेकोरेशनच असणार आहे. सो असं आहे. पण हॅलोवीन डेकोरेशन इथे लोक जनरली किती हो, 1 ऑक्टोबरलाच करतात की नाही?
1 ऑक्टोबरला चालू करतात आणि I think mostly 31ला काढतात. ऍक्च्युली 1 नोव्हेंबरला, आणि 1 नोव्हेंबरला क्रिसमसचं चालू होतं.
हां, कारण की 31ला असतं आणि मग 1 नोव्हेंबर नंतर मग क्रिसमस डेकोरेशन ते खूप दिवस असतं. पण सियाना मदत करते चेतन ना, इथे सीयू आहे, मदत करते. हे सियानाने काहीतरी क्राफ्ट बनवलंय हो ना,
हो, नेचर ह्याच्यामध्ये आहे.
नेचर बॉक्स केलाय.
एक फुल आहे आणि कॅरेक्टर्स आहेत आणि
हो, छान डेकोर केलं काहीतरी, प्लांट्स केलेत.
हे सगळं ह्याच्यामध्ये मला बॅकयार्ड मध्ये सापडलं हे सगळं.
हा, सकाळपासून तिचं हेच चालू आहे, बॅकयार्ड मधलं काय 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 गोळा केलंय, पानं फुलं आणि त्यापासून बनवलंय. आणि इथे लाइटिंगची माळ आहे आपली ही सगळी, ही आता लावून घ्यायची आहे. या शिडीवरती ठेवायची आणि लावायची. मी चुकून काय म्हणलं, शिडीवर ठेवायचं.
आणि लावायचं, पण ऍक्च्युली आपल्याला शिडीवरती चढायचं आहे आणि मग लावायचं आहे.
बरोबर. सीयू शौर्य खेळतोय, काही हेल्प नाही करत आहे, नुसतं खेळतोय.
आकाशकंदील छान असं लागलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये कनेक्शन देऊन मोठा अजून बल्ब पण लावू शकतो, पण त्याच लाइटिंगचा पण प्रकाश पडतो. सो 4-5 लाइटिंगच्या माळा त्याच्यातच सोडल्यात. सो छान एकदम आकाशकंदील एकदम छान दिसेल संध्याकाळी. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं, आकाशकंदील वगैरे लावून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर घरामध्ये सुद्धा बऱ्यापैकी डेकोरेशन केलं. सगळं कंप्लीट नाही झालेलं अजूनही, थोडं राहिलेलं आहे, पण आज सुट्टीचा दिवस आहे त्यामुळं थोडासा दुपारी आराम केला आणि चेतन अजूनही झोपलेच आहेत, आता त्यांना उठवणार आहे, मग चहा वगैरे या सगळ्या गोष्टी. आणि मग त्यानंतर आम्ही उरलेलं जे थोडंफार डेकोरेशन राहिलेलं आहे घरामधलं ते कंप्लीट करू आणि त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला मिळतील. पण आजचा जो video आहे त्याच्यामध्ये मी मोस्टली माझ्या मैत्रिणींबरोबरचा वेळ किंवा पॉटलक, त्याचा मेनू आणि त्याचबरोबर दिवाळीची थोडीफार तयारी असा सगळा video होता. तर I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.